हाय नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, शांती समृद्धीचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि चला आता व्हिडिओची सुरुवात करत आहे. आता साबुदाणा दिसत आहे तुम्हाला, आलू दिसत आहे आणि मीठ घेतलेलं आहे आणि क्रश करून मिरच्या घेतलेल्या आहे. तर वाळलेल्या मिरच्या, लाल मिरची. तर साबुदाणा तर खूप सारं पाणी टाकून भिजू दिलेला आहे. हातावर घेतला ना मी तर पेस्ट बनत आहे अशी साबुदाणा हे करून, तर बघू शकता. आणि आलूचे जे तीन आलू घेतले आहे त्याचे शि शिलटे जे आहे सालवरचे काढून घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्याचे काप करून घेतले. काप केल्यानंतर मग छान धुवून त्याच्यामध्ये पाणी टाकत आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे आणि तुम्हाला माहीतच पडेल आता काय करत आहे मी याचे, तर मीच सांगून देते. याचे पापड करत आहे साबुदाण्याचे आणि आलूचे पापड. आणि न उकळता, आलू उकळण्याची झंझट नाही आणि साबुदाणा पण असा जास्त शिजवावं नाही लागत आणि कमीत कमी शिजवून छान मस्त पापड होतात त्याचे. तर आता मिक्सरमधून बारीक करून घेत आहे मी आणि आलूची पेस्ट आणि साबुदाण्याची पेस्ट मिक मिक्सरमधून काढून घेते आणि खूप छान पापड होतात त्याचे. आणि म्हाताऱ्यातले म्हातारे माणसं पण हे खाऊ शकतात, असे म्हणजे दाताला कडक वगैरे नाही लागत, क्रंची छान मस्त पापड होतात त्याचे. आणि आता माझं मिक्सरमधून पूर्ण म्हणजे बारीक करून घेतलेलं आहे मी, बघू शकता याला फेस आलेला आहे. तर जे म्हणजे आलू आहे ना, आलूचा फेस आलेला आहे तो मिक्सरमधून काढण्यामुळे, तर तो पाणी टाकून स्वच्छ म्हणजे थोडंसं होऊन जाते आणि जे म्हणजे जाडसर वगैरे त्याच्यात जाऊ द्यायचं नाही, त्याच्यामुळे ते गाळून घ्यायचं आहे. आणि साबुदाण्याचं ते पेस्ट केला तो पण गाळून घेतला मी आणि आलूचा पण गाळून घेतला आणि दोन्ही पण आता एकत्र शिजवून घेते छान मस्त. आणि बघा आता शिजवायला ठेवलेलं आहे मी आलूचं आणि त्याच्यामध्ये जो साबुदाण्याचा पेस्ट केलेला आहे तो पण टाकून घेते, म्हणजे दोन्ही पण छान शिजेल आणि खूप सुंदर पापड लागतात याचे, तुम्ही पण करून बघा आणि बघतच असाल. आणि जसे आता आम्ही त्या दिवशी जे टाकले होते ते तांदळाचे वाफेवरचे पापड होते आणि हे जे आहे साबुदाणा आधी आले उपवासासाठी वगैरे आपण खाऊ शकतो हे पापड, उपवासाचेच पापड आहे साबुदाणा आणि खूप सुंदर होतात. आणि याच्यामध्ये थोडीशी एक चूक झालेली होती, ते तुम्हाला शेवट सांगते, सुरुवातीला कळणार नाही. आणि बघा याच्यामध्ये एक कण पण नाही जाऊ दिला मी, कारण गाळलं ना त्याच्यामुळे पूर्ण म्हणजे त्याचे जे निघ आलूचं वगैरे साबुदाण्याचे कण गेले असेल तर ते गाळल्याने पूर्ण निघून गेले. आणि बघा आणि पाण्याचं प्रमाण जे आहे दोन बॉटला म्हणजे दोन लिटर पाणी टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. दोन बॉटल पाणी पूर्ण बसलं आणि मध्ये आपण लागलं तर पाणी टाकू शकतो. आणि पाणी गरम जर शिजत आलं तर गरम पाणी टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं. तर मी पहिले सुरुवातीला पाणी थंड म्हणजे टाकलं, सुरुवातीला चालून जाते पाणी आणि शिजल्यानंतर जर लागलं आपल्याला घट्ट वगैरे आलं तर ते तेव्हा गरमच टाकायचं. आणि आता चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकून देते आणि याच्यामध्ये जास्त काही मटेरियल टाकलेलं नाही आणि चालत पण नाही उपवासाला, त्याच्यामुळे जिरं वगैरे टाकू शकतो आपण, असं काही नाही आहे. आणि जे आता मिरची पावडर टाकलं मी, तर तुम्हाला म्हटलंच मी चुकी काय झाली ते सांगते. तर मिरची पावडर मला जेव्हा आपण शिजवायला ठेवतो तेव्हा नाही टाकायचं होतं, जेव्हा आपण पापड टाकतो पॉलिथिनवर किंवा चादरवर कुठे म्हणजे आपल्यानुसार टाकायचे तर तेव्हा टाकायचं होतं. कारण आता काय होईल, हे पीठ पूर्ण म्हणजे लाल येऊन जाईल, तर ते म असं म्हणजे पिवळसर येईल तर ते चांगलं वाटत वाटणार नाही. मग मी त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कलर टाकला, म्हणून माझे पापड पूर्ण लाल झाले आणि लाल पण छानच वाटत होते. बघा, हा पापड टाकताना मी व्हिडिओ बनवला नाही, डायरेक्ट ते म्हणजे पलटवले, पॉलिथिनवरच टाकले होते घरामध्ये, त्याच्यानंतर ते पलटवले मी, तेव्हा तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. आणि छान असे मस्त वाळून गेलेले होते पापड. कसे झाले हे तर तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगाल, एवढी मला आशा आहे. तर वाढले पूर्ण पापड वाळून गेले आणि बघा एवढे झाले पापड. आणि मी जास्त केलेले नव्हते, कारण खूप साऱ्या प्रकारचे पापड करतो त्याच्यामुळे मग खूप असे राहतात, तर थोडे थोडे करून पाहिजे सर्व याचे. तर असे झालेले आहे. पॉलिथिनवर ते पलटल्यामुळे असे थोडेसे हे झाले. घरामध्येच वाळवले मी, बाहेर वगैरे नाही टाकले उन्हामध्ये, घरामध्येच वाळतात हे पापड. तर असं आहे. तर मग मी लाल झालं होतं पीठ थोडंसं पिवळसर, तर त्याच्यामध्ये मी कलर टाकलेला जिलेबीचा आणि त्याच्यामुळे ते लाल झाले. आणि उपवासाला तर कलर वगैरे चालतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि जर म्हणजे मळकट दिसण्यापेक्षा लाल झालेले बरे. तर आता छान कढईत एक थोडं लहान कढई घेऊन त्याच्यामध्ये तळून दाखवत आहे तुम्हाला. तर कसे झाले तर नक्की सांगा. आणि इतके छान होतात हे, आणि दाताला म्हणजे असं जास्त चावायला वेळ नाही लागत, म्हातारे माणसं पण खाऊ शकतात, कारण तोंडात टाकल्यावरच विरतात हे पापड. तर सांगा तुम्ही पण कमेंट करून कसे झाले. तर आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा दुसरा पण तळलेला आहे, छान फुलत पण आहे. आणि तो लहान पापड होता तर पहा किती मोठा झालेला, म्हणजे फुलत पण आहे. तर आणि हातात घेऊन पण दाखवते तुम्हाला किती क्रंची झाले ते. बघा किती छान असे खशार पापड झालेले आहे. सहजपणे म्हातारे माणूस सुद्धा खाऊ शकतात. तर बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.